बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हर घर तिरंगा अभियान विकसित भारताचा संकल्प अधिक सुदृढ करेल असा विश्वास केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी व्यक्त केलाय. ते काल दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. यंदा देशभरातल्या 1000 अमृत सरोवरांच्या काठावरही तिरंगा उत्सव साजरा केला जाणार असल्याचं शेखावत यांनी सांगितलं. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं आज सकाळी 5:30 वाजता तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. यात नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवत शेकडो नागपूरकर एक दौड देशभक्तीसाठी या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले. यावेळी महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी देखील प्रामुख्यानं उपस्थित होते. मुख्यमंत्री निवासापासून सुरू झालेली ही मॅरेथॉन जॅपनीज गार्डन होत अनुराधा न्यायमूर्ती बंगला इथं समाप्त झाली. समारोपाच्या वेळी विजेत्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. 14 ऑगस्ट रोजी विभाजन विभीषिका दिन मूकमोर्चा, चित्रप्रदर्शन तसंच पथनाट्य आणि चर्चासत्र आयोजित केली जाणार आहे. दरम्यान 79व्या स्वातंत्र्य दिन येत्या शुक्रवारी साजरा होतो आहे. राज्यातला मुख्य शासकीय सोहळा मुंबईत मंत्रालयात होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते पुण्यात ध्वजारोहण होणार आहे. लोकसभेनं नवीन प्राप्तिकर विधेयक काल आवाजी मतदानानं संमत केलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे विधेयक मांडलं. भाजपा खासदार बैजयंत पांडा यांच्या अध्यक्षतेखालच्या संसदीय प्रवर समितीनं सुचवलेल्या 285 शिफारसींचा यात अंतर्भाव केलाय. सुधारित विधेयकात क्लिष्ट भाषा हटवून सुलभ कर भाषेत प्राप्तिकर सवलतींचं विवरण देण्यात आलंय. प्रमाणित वजावट, घराच्या मालमत्तेतून मिळणारं उत्पन्न इत्यादींबाबत सोप्या सरळ भाषेत माहिती देण्यात आल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यात खेड इथं दरीत जीप कोसळून झालेल्या अपघातात 8 महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर 29 जण जखमी झाले. या सर्व महिला श्रावणी सोमवारानिमित्त कुंडेश्वर मंदिरात दर्शनासाठी जात होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. राज्य सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये तर केंद्र सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.